आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या मराठा आरक्षण शांतता रॅलीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्यामध्ये शिस्त आणली होती. शिस्त हाच स्वराज्याचा कणा होता. मावळ्यांच्या अंगी भिनलेली हीच शिस्त आज आपण आपल्या या रॅलीमधून दाखवायची आहे. या रॅलीत सहभागी असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं कोणत्याही बेशिस्त वर्तनाचं प्रदर्शन करू नये. रॅलीमध्ये कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, नेत्याच्या, पक्षाच्या, संघटनेच्या विरोधात घोषणा देण्यात येऊ नये. आपल्या ज्या घोषणा ठरल्या आहेत त्याच द्यायच्या. कोणाच्याही विरोधात आपल्याला घोषणा द्यायच्या नाही. आपल्या मराठा समाजाला घटनेच्या चौकटीत टिकणार 50%च्या आतील ओबीसी प्रवर्ग आरक्षण मिळावं यासाठी ही संवाद यात्रा आहे. आपल्या लेकराबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि स्वाभिमानानं जगण्यासाठी आजची ही शांतता रॅली आहे. या रॅलीमध्ये आपण शांतता पाळायची आहे. आपले लाखोंच्या संख्येनं मोर्चे निघाले, जगानं दखल घेतली. आज सुद्धा या मोर्चाची सर्वत्र दखल घेतली जाणार आहे. पण यासोबतच आपल्या शिस्तीची, आपल्या शांततेची दखल.